शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळामध्ये आपण खरीप हंगामामध्ये वेगवेगळ्या पिकांची तिथं लागवड केलेली आहे आणि अजूनही तुम्ही आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनल इथं सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज असे टॉप पाच कीटकनाशक सांगणार आहेत ज्या कीटकनाशकांचा आपण कोणत्याही पिकावरती जर वापर केला, तुमचा मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रीप्स या महत्त्वाच्या ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी आपल्या विविध पिकांवरती येत असतात तर त्यांच्या नियंत्रण करताना आपल्याला या जे कीटकनाशक आहेत तर ते तिथं पाहायला मिळतील. आणि निश्चितच हे जे कीटकनाशक आहेत तर ते आपल्या तिकडच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये सहजासहजी उपलब्ध झालेले सुद्धा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला सगळ्यात भारी जे काही कीटकनाशक आहेत वेगवेगळ्या प्रकारचे लाखो शेतकरी या कीटकनाशकांचा वापर करत आपल्या विविध प्रकारच्या ज्या कीटक पिकावर येणारे ज्या रस शोषण करणारे किडे आहेत तर त्याच्यावरती शंभर टक्के तिथं नियंत्रण मिळवत असतात. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अगोदर मागच्या वर्षी एक यू पी एल कंपनीचं किंवा सॉल कंपनीचं एक नवीन कीटकनाशक आलेलं आहे ज्याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड आणि फिप्रोनिल या नावाचा घटक उपलब्ध आहे. तर ते म्हणजे अपाचे किंवा शेतकरी मित्रांनो सॉल कंपनीचं ऑक्झॅलिस या नावाने सुद्धा हे कीटकनाशक येत आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर केल्यावर आपल्या कोणत्याही पिकावरील ज्या महत्त्वाच्या सगळ्याच रस शोषण करणारे किडी असतात तर त्याच्यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे आपलं एंडोफिल कंपनीचं सॅपर किंवा शेतकरी मित्रांनो पी आय कंपनीचं डायनोज, याच्यामध्ये ॲसेपेट प्लस डायनोटेफ्युरॉन अशा प्रकारचे घटक एकत्रित आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा आपण कोणत्याही पिकावरती जर फवारणीमध्ये वापर केला तर आपल्या पिकावरील महत्त्वाचं म्हणजे जो हिरवा कलरचा तुडतुडा असतो तर तो शंभर टक्के तिथं नियंत्रण झालेला पाहायला मिळणार आहे. याचं जे प्रमाण आहे तर ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे घरडा केमिकल कंपनीचं पोलीस, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के, फिप्रोनिल चाळीस टक्के असं दुहेरीरित्या काम करणारं एकत्रित जे घटक उपलब्ध आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्या कोणत्याही पिकावरील जो काही महत्त्वाचं म्हणजे थ्रिप्स, त्याच्यासोबत पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, मावा या महत्त्वाच्या ज्या चार रसशोषण करणारे किडी आहेत तर याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा तुम्ही कोणत्याही पिकावरती तिथं वापर करू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त सहा ग्रॅम या कीटकनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं डायनाटेफ्युरॉन प्लस आपल्याला त्याच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे घटक आहेत ज्याच्यामध्ये पायरीप्रॉक्झिफेन सुद्धा आहे आणि डायफेन्थ्युरॉन सुद्धा आहे. तर हे तीन घटक असलेलं हे जबरदस्त कीटकनाशक इथं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, डाय जे रॉनफेन या नावाच्या कीटकनाशकाचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त तीस मिली आपण जर फवारणीमध्ये वापर केला तर अतिशय जबरदस्त तुमचा पांढरी माशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासोबत हिरव्या कलरचा तुडतुडा या ज्या दोन महत्त्वाच्या रस शोषण करणारे किडी आहेत तर याच्यावरती आपल्याला रामबाण उपाय तिथं पाहायला मिळणार आहे. तर तीस मिली तुम्ही या औषधाचा सुद्धा तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे सिजंटा कंपनीचं सिमोडिस. शेतकरी बंधूंनो, अतिशय जबरदस्त विश्वचलित आणि एकंदरीत तुमची आळी असू द्या शेतकरी मित्रांनो, तुमचा थ्रीप्स असू द्या, तुमची पांढरी माशी असू द्या, तुमच्या पिकावर येणाऱ्या कोणत्याही कीड असू द्या, शंभर टक्के नियंत्रण जर मिळवायचं असेल तर सिजंटा कंपनीचं सिमोडिस या नावाच्या कीटकनाशकाचा आपण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी वीस ते चोवीस मिली फवारणीमध्ये तिथं वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे तुम्हाला कमी खर्चामध्ये कीटकनाशक भेटत असेल तर ते तुम्ही तुमच्या पिकावरती सध्याच्या काळातल्या फवारणी करून घ्या आणि एकंदरीत चांगल्या प्रकारे आपल्या पिकावरील येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडीचा तिथं आपल्याला नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.